सुंदर असं mount abu रोड आणि प्रकट महाराष्ट्राचे उपसंपादक भोईर साहेब, ठाणे रायगड जिल्ह्याचे पत्रकार संपादक सुरेश गायकवाड साहेब यांचं
ज्ञान सरोवरमध्ये पाहणी करण्यासाठी आलेली. ज्ञान सरोवरची पाहणी करण्यासाठी आलेली.
आणि महाराष्ट्र पोलीस चे संपादक फॅमिलीसहित अवधूत सावंत साहेब. काय सांगाल साहेब, तुम्ही या बाबांच्या परिसरामध्ये प्रवेश घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटतंय?
मी आता म्हणजे माझ्या एवढ्या उभ्या आयुष्यात पहिल्यांदाच इथे mount abu इथे आलेलो आहे आणि इथे आल्यानंतर काहीतरी मी वेगळ्या जगात, वेगळ्या दुनियेत आल्याची मला एक अनुभव आणि प्रचिती येते. म्हणून मी ही प्रचिती घ्यायसाठी आज माझ्या कुटुंबासहित आलो, त्याचा मला जास्त आनंद होतोय. म्हणजे तो आनंद, हा आनंद नुसता मी न घेता हा माझा परिवार आणि हे माझे मित्रमंडळी वगैरे जे काही डोंबिवलीचे आपले पत्रकार म्हणून जे मित्र आहेत ते पण मला इथे भेटले अनावधानाने आणि आम्ही आता टीममध्ये एक राहून आम्ही हे सगळं परिसर वगैरे बघतोय, त्याच्यात आम्हाला भरपूर आनंद झाला.
व आम्ही पण तुमचे परिवार आहे.
दरवर्षी केशव भोईर साहेब तुम्ही येता, मग आता तुम्ही नवीन येणाऱ्यांना गाईड म्हणून तुम्ही आता इथे अवेलेबल आहात, तुम्ही कोणकोणते पॉईंट दाखवणार आहात?
आता गेल्या 15 वर्षापासून येतो आणि या ज्ञानसागर म्हणजे सागर येते, ज्ञानाचं सागर काय आहे ते इथे आल्यानंतर प्रसिद्धी मिळते आणि प्रत्येक वर्षामध्ये इथे परिवर्तन होत असतो. ते परिवर्तन आता हे इथे तुमचा डिनरचा भाग आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर विविध ठिकाणे आहेत की जे प्रत्यक्षात आम्ही त्यांना दाखवणार आहोत.
कोणते कोणते पॉईंट तुम्ही त्यांना दाखवणार आहात?
पॉईंट आता जे समोर येतील ते दाखवणार, कारण असे बरेच पॉईंट आहेत, त्याला वेळ भरपूर पाहिजे. अर्ध्या तासामध्ये जेवढं शक्य होईल तेवढे दाखवणार.
तरी असे महत्त्वाचे कुठचे पॉईंट आहेत?
महत्त्वाचं ज्ञानसागर हे ज्ञानसागर आहे. इथे डिनर हे आहे. त्याच्यानंतर इथे एक हॉल आहे मोठा, युनिव्हर्सिटी हॉल, ते पाहण्यासारखं.
पहिल्यांदाच आला, तुम्हाला कसं वाटलं हे पूर्ण प्रजापिता ब्रह्मकुमारीचं विश्वविद्यालय आणि त्याच्यानंतर mount abu रोड येताना प्रवास कसा काय वाटला?
महाबळेश्वरला आल्यासारखं मला वाटतं.
मी ठाणे संपादक. मला इकडे प्रजापतीचा कार्यक्रम खूप सुंदर झाला आणि 4-5 दिवस मी आपल्या महाराष्ट्रातून ठाणे रायगड संपादक म्हणून मी इकडे बघितलं ना, तर आपला पत्रकाराचं म्हणजे क्षेत्रमधलं बरं वाटलं, सगळं कव्हरेज केलं आहे, आनंद वाटला.
क्षेत्र
आता तुम्ही पूर्ण दिवसभरामध्ये कोणकोणते पॉईंट पाहणार, तुम्हाला काय माहीत आहे का?
तर माहीत नवीनच आहे, महाबळेश्वरसारखं माथेरानसारखं इकडचं हवामान इकडचं आहे आणि खूप खूप सुंदर आहे.
महाबळेश्वरसारखं हवामान. चला साहेब,
हां, ठीक आहे, ते नंतर
कारण आपल्याला अर्धा तास दिले तरी ड्रायव्हरने, अर्धा तास दिला.
अर्धा अर्धा दिलाय.
हा, अर्धा तास.
तुम्ही
चला चला.
ते बाबाचा कमरा कुठे आहे?
आपण काय करू भाऊ,
बाबा
ठीक आहे,
तुम्ही सगळे लगेच बघू नका, बडबडू नका.
हो.
आणि PraKat MahaRashtra त्याला सगळं लिंक तयार करून शेअर करा. आपण सगळे दिसू. तुम्ही पण पाहतो तुमच्या ग्रुपवरती PraKat MahaRashtra call करा याच्यावरती.
कोणा
याच्यासमोर असं याचं तयार करून तुम्ही शेअर करा तुम्ही तुमच्या सगळ्या ग्रुपवर, तर तुम्ही पण दिसाल ना काय कुठे कुठे आहे.
याला. हम्म.
बरोबर सांगा तुमच्या फेसबुकवर.
नाही नाही, आम्ही लोकांनी आज sight सीइंग करायची आहे ना, त्यामुळे आउटिंग करायची.
बाबाचा कमरा कुठे आहे?
मी काय ते ऑरेंज पण होतं ते घालणार होतो,
बाबाचा कमरा सगळ्याच ठिकाणी आहे.
आता इथे काय दाखवतो तुम्ही?
आता इथे आता बऱ्याच दिवस झाले, माझ्या
ते तरी इंडियाला रेप्रेझेंट.
महत्वाचे नाही
काय मेमरीना नावं लक्षात नाही राहिले, म्हणून मी तुम्हाला चुकीचं सांगणार ते बरोबर नाही.
ठीक आहे, चल बाय.
नाही, पण आता हे Live महत्वाचे काय काय दाखवणार तिथे काय
हे आता एक आहे तलाव आहे, तलाव आहे ते वाहतं पाणी,
तू पण तुझ्या ह्याच्यावर शेअर कर.
निसर्ग तलाव आहे ते.
हे आपलं सगळं.
म्हणजे तयार केलेलं आहे, हे सगळं तयार केलेलं आहे. इथे प्रत्यक्षात काही नव्हतं, इथे डोंगराचा भाग होतं. जंगल में मंगल बना दिया
PraKat MahaRashtra तयार करा, ते लिंक लगेच जावं, म्हणजे मग तुम्ही कंटिन्यू दिसत राहा.
हां, करतो करतो.
इथे, जंगल में मंगल बना दिया. इथे सगळं डोंगर होतं, डोंगर भाग होता आणि याच्यामध्ये हे सगळं या प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाने हे तयार केलेलं आहे सगळं.
टिल्लू भाई उधर नहीं है ना? टिल्लू भाई है कोई नहीं होगा.
सुंदर असं तलाव, या तलावामध्ये सुंदर कारंजे आणि या तलावातलं पाणी स्वच्छ असं फिल्टर होऊन पिण्याला जात आहे. मनमोहक असं दृश्य. प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय या NGOने स्थापन केलेलं माउंट आबूमधील.
चला हो सर.
फिल्टर.
जे आपल्या इकडे डिनर तसं इथे वर आहे, तर आपल्याला इथे नाही घ्यायचं, आपल्याला घ्यायचं मानव. थोडा गॅप पडला पाहिजे, आपला नाश्ता झालेला आहे. म्हणजे 12 नंतर सुरू होईल.
हा ह्याचा नाही, नाही, ह्याचं जाधव.
इथे रो हाऊस आहे.
हे राजऋषी भवन.
नाही नाही, इथे हा राजरसन.
राजऋषी भवनमध्ये डिस्पेन्सरी, शांतकुंज भवन, जनरेटर विभाग, जल विभाग हे आपण इथं पाहायला मिळतंय.
हे याच्यात आहे सगळं. आता खाली नको, खाली काय माहिती का, रो हाऊस आहे. जरा पुढे जाऊ.
रवींद्र जी जाधव.
पुढे
हां, जरा जरा इकडे.
हे सगळे छोटे छोटे बंगलोज आहेत, भक्तांसाठी अवेलेबल केलेले आहेत.
खरं म्हणजे आपण हिंदीमध्ये पण बोलायला पाहिजे.
मराठी आपले सगळे मराठी, ते सगळे मराठीच आहे.
येस. हां
जास्त वेळाने इकडे पडली जाऊ.
हां हां, ओके,
आमचं डिस्कस झालं, जास्त नसेल तर
चालेल चालेल.
पॉईंट, महत्त्वाचे पॉईंट बघायला पाहिजे, महत्त्वाचे पॉईंट बघूया.
हे डायनिंग हॉल आहे,
असं फिरायला
नाही, हे काय बघा,
म्हणजे आपल्या जेवणाचं जसं तिकडे आहे ना तसंही जेवणाचं आहे.
हे काय केलं,
आणि
हे एक 2-3 स्पॉट बघा, निघूया आपण.
शांतिकुंज भवन, बाबा डिस्पेन्सरी.
हे नको, हे काय करतात
चला आता इकडे आपण निघूया आपण.
तुझा आणि मम्मीचा फोटो घेतो. अरे काय मुलगी US ला आहे ना, तर तिला सगळं ती रिपोर्टिंग करायला लागते तिला, की कुठे गेले काय.
हो, तिला पाठवा ना, तिकडे पण जाईल, तिच्याकडे पण जाईल, PSला पण ती बघू शकते, ती पण बघू शकते तिकडून.
हा हा सांगतो ते
तिला ती लिंक पाठवा, ती तिकडून बघू शकते.
हा दादा हे बघा ना, चला नेटवर्कलाच इश्यू करतोय बघा ना, PraKat MahaRashtra हे केलंय मी.
मला त्याला त्याच्या मुलं बघा त्याच्यामुळे
नाही नाही, नेटवर्क सेम आहे आमचं ना. हा नाही तर जिओवर हे करतो मी. हां हां.
हा, मी नेटवर्क चेंज करतो, माझा जिओ पण होतो.
एकदा आमदार येते सध्या आपल्यासोबत रत्नागिरीचे.
तुम्हाला काय वाटते, तुम्ही एवढं PraKat MahaRashtra संपा असून तुमचा काय विचार आहे?
तुम्हाला काय अनुभव आला?
मी पहिल्याच वर्षी आलो आहे, भोईर साहेब आम्हाला घेऊन आलेले आहेत. आणि सर्व स्वर्ग जर बघायचा असेल तर विश्वविद्यालय ब्रह्मकुमारी प्रजापतीने जे इस्टॅब्लिश केलेलं आहे mount abu रोडला, ते बघण्यासारखं आहे.
हे बघण्यासारखं.
तर कोणा
ओके, thank you. आमचं नाव पण घेतलं. चला पाहिजे.
बघा पोहायला लागेल.
सगळं मराठीमध्येच बोलायला पाहिजे ना तुम्ही.
त्यांची चांगली मराठी आहे
तुम्ही हिंदी बोलणार आहे काय? हिंदी बोलू शकता,
हा, हिंदी पण.
मी हिंदी मराठी दोन्ही बोलते.
तुमच्या माहिती करता ती युपी कडची आहे माझी बायको.
असून दे ना.
अहो, राष्ट्रीय भाषा बोलते ना.
समजलं ना? युपी कडची तिवारी आहे, ब्राह्मण. आयुष्य
यूपीची भाषा मी बोलू शकतो.
ब्राह्मण एकदम कडक.
आयुष्यात पाहून तुम्ही जा तर विचार बरोबर म्हणता मराठी तुला नाही. म्हणजे इंग्लिश आता आमच्या लग्नाला आता 32 वर्ष होतील. या फेब्रुवारीमध्ये उद्याच्या 32 वर्ष होतील, समजलं ना?
त्याला आडवं करूया.
त्यामुळे तू विचार कर, अभि भेटतो तर आपण मालवणी हा किनारे किनारे
रेकॉर्डिंग आता बरोबर.
सुंदर असा हवेत उडणारा कारंजा, मनमोहक दर्शन. इथे ओम शांतीचा बोर्ड आहे आणि आपण ओम शांतीच्या बोर्डवरती एक सुविचार लिहिलेला आहे, जहाँ एकता और एकाग्रता की शक्ति है वहाँ सफलता सहज प्राप्त होती है. सुंदर सुविचार आणि छान सजवलेलं गार्डन आणि या गार्डनमध्ये छोटे छोटे वेगवेगळ्या प्रकारची नैसर्गिक झाडं आणि सुंदर अशी खारुताई एका रूमवरती उभी आहे. म्हणजे कुणाची तरी वाट बघते. छोटी खारुताई. सुंदर.
Live
आपका नाम बताओ. हे प्रकट महाराष्ट्र का चॅनल है.
पाहिजे तर हा त्याच्याबरोबर एक मिनिट.
ओम शांति.
हां,
हमारा नाम खुशी है,
खुशी.
जो कि बाबा ने बड़ा चुन के कभी रखा होगा खुशी नाम, क्योंकि बाबा हर मुरली में यही कहते हैं, खुशी जैसी खुराक नहीं. वो हमारे नाम के लिए नहीं कहते, वो जो हमें वरदान वो देते हैं, हमें जो धारणाएं देते हैं, हमें जो गुणों के मुरली के द्वारा गुण देते हैं, उससे जो खुशी हमें अंदर से होती है उसको कहते हैं, उसको पकड़ के रखना है. खुशी कभी नहीं छोड़नी. खुशी जैसी कोई खुराक नहीं हो सकती. और खुशी कब होएगी? जब हम बाबा की श्रीमत पर चलेंगे, तो हमारे से कोई उल्टा पुल्टा काम नहीं होएगा. क्योंकि जब उल्टा पुल्टा काम होता है तो सबसे पहले हमारा अपने माइंड को पे असर पड़ता है, और जब माइंड पर असर पड़ता है तो हमें सब गलत गलत नज़र आता है. तो इसीलिए भगवान रोज हमें मुरली में एक ही बात कहते हैं, ये सब चीज़ें हमारे ऊपर छोड़ दो बच्चों, तुम्हारी जितनी खामियां हैं, गुस्सा, क्रोध और अहंकार, जेलसी, ये सब मुझे दे दो और मैं तुम्हें गुण दे रहा हूँ, ये मेरे ले लो. तो बच्चे थोड़े से ले भी रहे हैं, ऐसी बात नहीं है. बाबा की एक ही संस्था की एक बहुत बड़ी खूबी है कि यहाँ पे गुरु कोई नहीं है, हम सब अपने गुरु. कोई रोटी का देख रहा तो रोटी का गुरु, कोई दूध का देख रहा वो दूध का गुरु, कोई जिस भी डिपार्टमेंट का वो अपना गुरु है. हम भी अगर उनसे छोटे हैं तो हम भी अपनी मन मर्जी से करते हैं, कोई किसी पर दबाव नहीं होता किसी तरह का. और परमात्मा का बस जो भी वचन है कि हर गृहस्थी में रहते हुए भी मुझे याद करो तो तुम्हें गृहस्थी बोझ नजर नहीं आएगी.
तो दीदी, आप ये दुनिया को एक क्या संदेश देना चाहेंगे?
मैं दुनिया को एक ही संदेश देना चाहूँगी कि जगह जगह ब्रह्म कुमारी के एक बार तुम उनके पास जाके देखो, और वहाँ से 7 दिन की क्लास होती है, उसको लो और उसके बाद संपर्क में रहो तो तुम्हारी काया पलट पूरी ही हो जाएगी, तुम्हारी एज भी बढ़ जाएगी. हमें कैंसर था, आप सोचोगे हमें आंत का कैंसर था. जैसे ही हम ब्रह्म कुमारी से जुड़े और हमने अपना बैग ब्रह्म कुमारी के सेंटर पर रखा और उन्होंने हमें सुनाना और धारणाओं में डालना और खुशी खुशी की बातें सारी बतानी और ज्ञान देना, हम उड़ने लगे. तो आज आप लोगों के सामने खड़े हैं, कैंसर का नाम निशान नहीं है.
तो मतलब ब्रह्म कुमारी और आपके यहाँ आने के बाद में बहुत सी बड़ी बड़ी बीमारियां भी गायब हो जाती है.
बहुत सी बड़ी बड़ी बीमारी होती है, 100% होती है, क्योंकि हम उस चीज़ को, जिस बीमारी का नाम क्या है, एक छोटा सा पॉइंट हमारे अंदर कुछ आ गया, फॉल्ट आ गया, हम उस पर अटेंशन देने लगते हैं, टेंशन लेने लगते हैं, उस पर ध्यान देने लगते हैं.
बरोबर.
तो जितना हम उस पर ध्यान देंगे उतना वो बढ़ता चला जाएगा. और उससे ध्यान हटा दो, दो ही चीज़ है, उससे ध्यान हटा दो, उससे ध्यान हटा लगा लो, बीमारी से हटाओ, भगवान से लगाओ.
जुड़ जाओ.
सोचो ही मत कि हमें बीमारी आ रही है, हमें कुछ नहीं है. जिस दिन कुछ नहीं कुछ नहीं करते करते हम पक्के हो जाएंगे तो कुछ भी नहीं होगा, सब कुछ बहुत बढ़िया होगा.
Very good.
दीदी, आपसे मिलके बहुत अच्छा लगा.
Thank you, thank you.
आपका संदेश ये हम दुनिया तक जरूर पहुंचाएंगे और हम भी खुद इसको फॉलो करेंगे, ये हमको ग्वाही देते हैं.
Thank you. जी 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 जी.
ठीक है.
और ओम शांति.
ओम शांती.
और बार बार आइए, भगवान का घर आपके लिए welcome.
गार्डनमध्ये ना पटकन आणि तिकडे बरोबर जाऊ बाहेर पडू. आता आपण सुंदर अशा बागेमध्ये जातो.
मी पुढे जातो. सुंदर बाग बघून एवढं सुंदर आहे की जसं काय आपल्या निसर्ग ह्याच्यामध्ये आलेला आहे. खूप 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 भारी ते एवढं बघून आनंद होत आहे की गगनाला येत होत आहे. जसं काय काश्मीरला आल्यासारखं वाटतं इकडे. एवढं थंड हवे ठिकाण आहे ना, जसं काय काश्मीरमध्ये आल्यासारखं वाटतंय. खूप सुंदर. आपल्याला पाहून
ही छोटीशी मुलगी बोलते, आप आए हमें बहुत खुशी हुई. हा छोटासा बोर्ड आणि सुंदर हे गार्डन. आणि या गार्डनमध्ये आपल्याला पाहायला मिळते
अरे.
कृष्ण आणि राधेची मूर्ती, सुंदर फुलांनी सजवलेलं मनमोहक असा हा बगीचा, सुंदर गुलाब आणि या गुलाबामध्ये विष्णू आणि लक्ष्मीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते प्रकट महाराष्ट्राच्या माध्यमातून. सुंदर गुलाब.
छान अशी गुलाब, विविध गुलाबाच्या प्रकाराने नटवलेला हा बगीचा आणि ही देवीची मूर्ती, विष्णू लक्ष्मीची मूर्ती. आणि दुसऱ्या ठिकाणी आपण जातोय, तिथे डोंगरावरती शिळेवरती मोर आणि श्री भगवान श्रीकृष्णाचा फोटो दाखवलेला आहे. सुंदर असं भगवान. आणि इथं हा धबधबा.
सुंदर फुल, निसर्ग, पाण्याचा धबधबा बघण्यासारखा खूप सुंदर आहे.
जो दुसरा बोर्ड लिहिला है, जितना आप कम बोलेंगे उतना दूसरे आपको ध्यान से सुनेंगे. सुंदर. हे माळी काका कटिंग करताना दिसत आणि हा बाबा का कमरा, हा बाबा का कमरा आहे. इथे ध्यान साधना होत केली जाते. सुंदर असं.
बोलिया गाड़ी है, बोलिया गाड़ी, बोलिया गाड़ी आई गई क्या?
फोटो काढतो, फोटो, व्हिडिओ फोटो.
हे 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 घेतलं का?
आता ते ह्याच्यात आहे ते.
बस.
इथं.